नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामतीसर्वमाहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती देत असतो. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी नोकरीविषयक ही माहिती देत असतो. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होतील. मी आज आपणास महाराष्ट्र शासनातर्फे अमृत या संस्थेतर्फे दहावी उत्तीर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांना ड्रोन चालवण्याचं प्रशिक्षण मोफत दिलं जाणार आहे. हे प्रशिक्षण मोफत दिलं जाणार आहे. याण्याची राहण्या जाण्याची आपली राहण्याची सोय केली जाणार आहे. तर या प्रशिक्षणासाठी अर्ज कसा करायचा, त्यासाठी पात्रता काय लागणार आहे, आपलं शिक्षण काय लागणार आहे, या संदर्भातच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्यामुळे नवीन नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. जी काही तरुणाई आहे त्यांना ड्रोन चालवण्याचं प्रशिक्षण घेतल्यामुळे शेतीमध्ये ड्रोन वापरून औषध फवारणी करता येणार आहे, जमिनीची मोजणी करता येणार आहे, तसेच ड्रोन वापरून अनेक बरीच कामे करता येणार आहेत. त्याच्यामुळे अशा प्रकारचे ड्रोनचं प्रशिक्षण शासन आपणास ड्रोन चालवण्याचं प्रशिक्षण मोफत देणार आहे. तसेच तिथं राहण्याची सुद्धा सोय करणार आहे. चला तर मग ड्रोन चालवण्याच्या प्रशिक्षणासाठी अर्ज कसा करायचा व त्यासाठी आपलं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे या संदर्भातील सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास मिळणार आहे. तर हा व्हिडिओ आपण स्किप न करता मित्रांनो पहा. महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी Amrut Academy of Maharashtra Research Upliftment and Training म्हणजेच अमृत औंध पुणे या संस्थेमार्फत तीस आठ दोन हजार चोवीस रोजी ही जाहिरात देण्यात आलेली आहे. या जाहिरातीमध्ये सांगण्यात आलेले आहे की आपणास डी जी सी ए मान्यताप्राप्त ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्था यांच्या माध्यमातून अमृत संस्थेच्या लक्षित गटातील उमेदवारांना मोफत ड्रोन पायलट प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या योजनेचे निकष सविस्तर त्यांच्या महाअमृत डॉट ओ आर जी या संकेतस्थळावर देण्यात आले आहे. यासाठी अर्जदाराने तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तसेच अर्जाची हार्ड कॉपी कागदपत्रासह अमृत कार्यालयात सादर करायची आहे. अंतिम दिनांक हार्ड कॉपी सादर करण्याची सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस राहील. तर आता यासाठी अर्ज कसा करायचा, पात्रता काय लागणार आहे याची पूर्ण माहिती आपण पाहून घेऊया.
तर पहा, ही असणार आहे त्यांची online site Mahamrut dot O R G dot in. या साईटवरती गेल्याच्या नंतर असा इंटरफेस आपल्या समोर येईल. तर कृषी क्षेत्रात ड्रोन वापरण्याची प्रशिक्षणाची योजना, या योजनेचा उद्देश काय असणार आहे? तर महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील युवकांना विशेषतः ग्रामीण क्षेत्रात स्वयंरोजगार व रोजगार निर्मिती करणारे प्रशिक्षण देणे. यासाठी कोणता लाभार्थी गट असणार आहे? तर ज्या महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना कोणत्याही प्रकारचं आरक्षण नाहीये व कुठल्याही संस्था महामंडळातर्फे कुठल्याही योजनेचा लाभ भेटत नाही, अशा खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लक्षित घटकातील जातीच्या युवक व युवतींना हे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर यासाठी लाभार्थीचे निकष काय असणार आहे ते पाहूया. तर अर्जदाराने अमृत संस्थेच्या सर्वसाधारण लाभार्थी निकषाची पूर्तता करणे बंधनकारक असणार आहे. प्रशिक्षण लाभार्थीचे वय अठरा ते पंचावन्न वर्ष आपलं वय असणं गरजेचं आहे. तसेच आपली शैक्षणिक पात्रता किमान दहावी उत्तीर्ण असावी किमान. तसेच शेतकरी कुटुंबातील उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. अर्जदाराचा नोंदणीकृत वैद्यकीय अधिकारी यांचा फिटनेसचा दाखलाही आवश्यक असणार आहे. वैद्यकीय दाखल्याचा नमुना डाउनलोड करून वैद्यकीय अधिकारी यांच्या स्वाक्षरीनंतर संकेतस्थळावर अपलोड करायचा आहे आपल्याला. मी तो दाखलाही आपणास दाखवणार आहे. लाभार्थीकडे भारतीय पारपत्र म्हणजेच पासपोर्ट किंवा वाहन चालक परवाना किंवा शिधापत्रिका यापैकी एक दस्तावेज उपलब्ध असावा व स्वाक्षरीत त्याची प्रत जोडायची आहे. तसेच उमेदवाराचे स्वतःचे आधार संलग्न बँक खाते, बँकेचे नाव, शाखेचे नाव, बँक खाते क्रमांक, खाते प्रकार, I F C code हा पण आपणास अपलोड करता येईल. व आपलं बँक खातं या इथे लक्षात घ्या, आपलं बँक खातं हे डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे. डीबीटी लिंक म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. आपले बँक खाते डीबीटी लिंक कसे करायचे याची पूर्ण माहिती मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आय बटनवरती इथं लिंक असेल, हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर तो व्हिडिओ पाहून घ्या की आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे की नाही ते कसं चेक करायचं. तसेच आपलं बँक खातं जर डीबीटी लिंक नसेल तर ते डीबीटी लिंक कसं करायचं या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे. आपलं खातं जर डीबीटी लिंक असेल तर आणि तरच आपणास हे पैसे प्राप्त होतील, नाहीतर आपणास हे पैसे प्राप्त होणार नाहीत. चला तर मग आता अर्ज कसा करायचा ते पाहूया. तर अर्ज करण्यासाठी आपणास W W dot Mahamrut dot O R G dot in यावरती ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. तसेच या ऑनलाईन अर्जामध्ये पूर्ण माहिती भरून तसेच आपल्या स्वाक्षरातील साक्षांकित केलेल्या प्रती अपलोड करायच्या आहेत व हार्ड कॉपी सात तारखेपर्यंत त्या अमृतच्या संस्थेमध्ये जमा करायच्यात व तीस तारखेपर्यंत हा ऑनलाईनचा फॉर्म भरायचा आहे.
तर आपणास लाभ कसा मिळणार आहे? तर या प्रशिक्षणासाठी amrut संस्थेने प्रायोजित केलेल्या प्रशिक्षणार्थीचे प्रशिक्षण शुल्क रुपये पस्तीस हजार प्रति प्रशिक्षणार्थी थेट कृषी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांना अदा करण्यात येईल. तसेच प्रशिक्षणार्थींनी पूर्ण वेळी निवासी प्रशिक्षण घेतले असेल, म्हणजे निवासी म्हणजे तिथं राहून, तर त्यांना निवास व भोजनाच्या खर्चासाठी प्रति प्रशिक्षणार्थी म्हणजे प्रत्येक प्रशिक्षणार्थी पाच हजार रुपये थेट आपल्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे, डी बी टी. हे सर्टिफिकेट आपण ऑनलाईन डाउनलोड करून घ्यायचंय व याच्यामध्ये आपलं नाव, वडिलांचं नाव, आधार क्रमांक, हाईट, वेट, चेस्ट हे पूर्ण माहिती डॉक्टरच भरतील. आपण फक्त नाव, वडिलांचं नावावर आधार क्रमांक भरायचा आहे, बाकीचं हाईट, वेट, चेस्ट हे पूर्ण डॉक्टर, मेडिकल डॉक्टर चेक करून भरणार आहे. व इथं तुमचं नाव हे पूर्ण ते लिहितील. सिग्नेचर आपली फक्त या ठिकाणी आपली सिग्नेचर करायची आहे. या ठिकाणी सिग्नेचर, प्लेस आणि डेट लिहायचा आहे. या ठिकाणी मेडिकल ऑफिसरचं सही शिक्का घ्यायचा आहे, रजिस्ट्रेशन नंबर घ्यायचा आहे. ही पूर्ण माहिती हे डॉक्टरच भरतील, यांच्या सही सही घेऊनच हे आपण, आणि हे जे काही government M B B S doctor असतील यांच्याकडूनच हे सर्टिफिकेट मेडिकल फिटनेसचं आपल्याला घ्यायचं आहे व याची प्रत अपलोड करायची आपल्याला फॉर्म भरतात. तर या योजनेत सहभागी होण्यासाठी आपल्याकडे ड्रोनची आवश्यकता असणार आहे का? तर नाही. या योजनेत सहभागी होण्यासाठी आपल्या शैक्षणिक कोणती अर्हता गरजेची आहे? तर आपण किमान दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. अर्जदाराकडे स्वतःची शेती नसेल तर प्रशिक्षण घेता येईल का? तर हो, आपणास शेती असणे बंधनकारक नाही, परंतु शेती असल्यास प्राधान्य देण्यात येईल. काही कारणाने प्रशिक्षण पूर्ण करू शकल्यास योजनेचा लाभ मिळेल का? नाही मिळणार आपणास. प्रशिक्षणानंतर ड्रोन खरेदीसाठी अर्थसहाय्य आपणास मिळणार आहे का? तर नाही मिळणार. स्थानिक उमेदवार किंवा ज्यांचा स्वतःचे निवास किंवा भोजनाची सोय आहे त्यासाठी अर्थसहाय्य मिळेल का? आपणास नाही मिळणार. असाच कोर्स इतर संस्थेमध्ये केल्यास अमृतकडून लाभ मिळणार आहे का? नाही मिळणार. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होते. लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करा व या योजनेचा लाभ घ्या. तीस सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे. चला तर मग भेटूया पुढील.